अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याचे महानायक, थोर क्रांतिकारक तात्या टोपे यांची दोनशे बारावी जयंती शहरात मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरी करण्यात आली. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते तात्या टोपे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना नम्र अभिवादन करण्यात आले. या विशेष कार्यक्रमात शिवसेना गटनेते गणेश शिंदे, डॉक्टर संकेत शिंदे, कुणाल फाउंडेशनचे अध्यक्ष कुणाल भाऊ दराडे, प्रशांत शिंदे, संजय शिंदे, अमोल शिंदे, योगेश सोनवणे, विशाल परदेशी, अक्षय परदेशी आणि शेख निसार यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी तात्या टोपे यांच्या अदम्य साहसाच्या आणि देशप्रेमाच्या आठवणींना उजाळा दिला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी दिलेल्या सर्वोच्च बलिदानाची प्रेरणा आजच्या तरुण पिढीने घ्यावी, असे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी तात्या टोपे अमर रहेच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सेनापती तात्या टोपे यांची दोनशे बारावी जयंती आज आम्ही शिवसेना व राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गट यांच्या वतीने येवल्यामध्ये साजऱ्या केली. तसं बघायला गेलं तर सेनापती तात्या टोपेंची ही जन्मभूमी, असे थोर व्यक्तिमत्व या येवल्या शहरामध्ये जन्माला आले आणि आज येवल्याचं नाव हे सबंध महाराष्ट्रात नव्हे तर जगभर पोचवण्याचं काम अशा थोर व्यक्तींनी या ठिकाणी केलं आहे. येवला शहराला तसा मोठा इतिहास आहे आणि येवला शहर एक सांस्कृतिक शहर समजलं जातं आणि राजे रघुजी बाबा यांनी ह्या येवला शहराची स्थापना केली आणि तेव्हापासनं या येवला शहरामध्ये बारा बलुतेदार सगळे या ठिकाणी येऊन ज्यांनी आपला व्यवसाय सुरू केला असं हे येवला शहर. आणि नेहमीच येवल्या शहरामध्ये वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज सेनापती तात्या टोपे यांची आम्ही जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत.
आज सेनापती तात्या टोपे यांची जयंती आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट आणि शिवसेना अ, मिळून साजरी करत आहोत. खरं तर तात्या टोपे यांची जन्मभूमी ही येवला असली तरी अठराशे सत्तावन्नचा जो पहिला स्वातंत्र्य संग्रामाचा उठाव झाला, त्याचं नेतृत्व करणारे तात्या टोपे यांनी अख्खं संपूर्ण भारतभर स्वातंत्र्याचं जी पहिली ठिणगी पेटवली, त्याच्यातले सर्वात महत्त्वाचे असे सेनापती म्हणून या आमच्या येवल्याच्या तात्या टोपेंचं नाव हे जगभर अ, घेतलं जातं. त्या त्यानिमित्त आम्ही सर्वजण आज या ठिकाणी अभिवादन करत आहोत. आणि आमची एक अ, या ठिकाणी शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शरद चंद्रजी पवार गट यांच्यातर्फे येवला शहरामध्ये एक भव्य दिव्य असा अ, तात्या टोपे यांचं स्मारक जे प्रायोजित होतं, ज्याच्यावर की अर्धवट काम जे आज येवला शहरामध्ये आहे ते लवकरात लवकर पूर्णत्वास जावे यासाठी आम्ही नगरपालिकेला त्याचप्रमाणे आमच्या खासदार साहेबांना सुद्धा विनंती करणार आहोत. आणि या जयंतीच्या निमित्ताने पुनश्च एकदा अ, अभिवादन करतो आणि थांबतो.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.